हॅलो फ्रेंड्स, मी आहे भारती आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण गणपती बाप्पांच्या आगमनाची पोस्टर डिझाईन कशी करायची हे आपल्या व्हिडिओमधून शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सुरुवातीला मी एक पेज घेतलंय बघा, 7 बाय 9 साईज रेग्युलर आपण जे घेतो ती. नंतर ही बाप्पांची PNG मी आधीच तयार करून ठेवली आहे, ती आता आपण ऍडजस्ट करून घेणार आहे. बघा कशी व्यवस्थित वाटतेय, तशी आपण ऍडजस्ट करून घेणार आहे. त्यानंतर आता आपण आपलं टेक्स्ट जे आहे ते टाकणार आहे. त्यासाठी मी पॉपिन्स हा फॉन्ट वापरला आहे. साईज बघा तुम्ही, तुम्हाला जशी होईल तशी तुम्ही कुठली साईज घ्या. सॉरी, इन्फिनिटी फॉन्ट वापरूया आपण आता. सुरुवातीला मी तो घेतला होता, पण आता हा वापरूया. त्यानंतर दोन अक्षरांमध्ये जो गॅप आहे तो आपण -5 ठेवायचा आहे. आणि हे आपलं टेक्स्ट बघा, पुढचं टेक्स्ट पण आपण खाली टाकून घेणार आहे. याची साईज वरच्या टेक्स्टपेक्षा थोडीशी कमी ठेवायची आहे. त्यानंतर सेव्ह करून घ्यायची आपली फाईल. त्यासाठी मी आता इन्फिनिटी 36 हा फॉन्ट वापरला. हीच लेअर मी वरती कॉपी करून घेणार आहे. आता आपण स्लोगन टाकणार आहे, त्यासाठी हे आपलं स्लोगन आहे, मी आधीच गुगलवरून घेऊन ठेवलेला आहे. आता आपण याला ऍडजस्ट करूया व्यवस्थित. नंतर तिन्ही ज्या लेअर आहेत एकत्र घ्यायच्या त्यांना आणि अलाइन करायचे तिन्ही लेअरला, एकत्रच करायचे अलाइन. नंतर आपलं जे स्लोगन आहे थोडंसं वरती घेऊया. आता आपल्या टेक्स्टला आपण ग्रेडियंट दिलंय बघा. मोस्टली आपण डिझाईन मध्ये जे इमेज वापरतो त्याच्यामधूनच कलर घेत असतो. मी तर घेते, तुम्ही बघा तुम्हाला कुठलं ठीक वाटेल ते कलर तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर हा बॅकग्राऊंड आहे, हा बॅकग्राऊंड मी गुगलवरूनच घेतलाय बघा. आपण तो व्यवस्थित ऍडजस्ट करून घेणार आहे. त्याच्यानंतर आता मी त्याला थोडंसं ब्लर करणार आहे बघा. ब्लर मध्ये, फिल्टर मध्ये ब्लर मध्ये जाऊन हे बघा त्याच्यानंतर आपला बॅकग्राऊंड जो आहे त्याचे नॉईज वगैरे जायला पाहिजेत, म्हणून मग आपण फिल्टरमधूनच त्याचे नॉईज वगैरे घालवणार आहेत कॅमेरा रॉ मधून. बघा मी ओके करायचं आहे. त्यानंतर हे आपल्या दोन लेअर जे आहेत त्यांना एकत्र कलरिंग केले बघा आपण तिन्ही लेअरला. तो आधीच आपण ग्रेडियंट केलेलं व्यवस्थित वाटलं नाही म्हणून मग आपण काढून टाकले ते. त्यानंतर हा बॅकग्राऊंडही मी गुगलवरूनच घेतलाय, त्याला आपण ओव्हरले करणार आहे. ओव्हरले नाही, बघूया कुठलं ठीक वाटतंय ते. जसं ठीक वाटेल तसं आपण करूया. नंतर आता कलर लुकअप फिल्टर जे आहे ते आपण बघूया कुठलं ठीक वाटतंय. सगळे फिल्टर जे आहेत आपण देऊन बघू. त्याच्यानंतर आधीचा जो बॅकग्राऊंड घेतलाय त्याची लेअर जी आहे त्याची ऑपॅसिटी थोडी कमी करूयात आणि त्याच्यावरती आपण कलर बॅलन्सची लेअर घेतली आहे. कलर बॅलन्स करून बघितलंय बघा. आणि दुसरी बॅकग्राऊंडची जी लेअर आहे त्याची साईज थोडी वाढवली आहे बघा, बघू शकता तुम्ही. नंतर आपलं जे टायटल आहे त्याला आपण शॅडो केली बघा, इनर शॅडो आणि ड्रॉप शॅडो, त्याची सेटिंग आहे आतमध्ये बघा, तुम्ही बघू शकता. मला जसं ठीक वाटतंय मी तेवढी ठेवली आहे आणि ओके केलंय. आता आपण ब्रश मारणार आहे. आपलं जे टायटल आहे ब्रशने कलरिंग करतोय आपण त्याच्यावरती. आणि जिथे जास्त वाटतं की जास्त कलरिंग झालंय तर इरेझरने ते इरेज करून टाकायचं आहे. आणि आपली जी टायटलची लेअर आहे त्याचीच आणखीन एक डुप्लिकेट लेअर बनवून घेतली आपण आणि तिला ओव्हरले करून ओपॅसिटी त्याची कमी केली आहे. स्लोगन जे आहे थोडंसं छोटं करून घेतलंय. नंतर कलर लुकअपच्या लेअरवर आपण कलर बॅलन्सची लेअर परत एकदा घेतली आहे. आपल्याला जसं ठीक वाटेल तसं आपण आता कलर बॅलन्स करून घेतलं बघा. त्यानंतर आपलं जे टेक्स्ट आहे त्याच्यावरच्या लेअरवरती मी ह्यू अँड सॅच्युरेशन he layer घेतली बघा.
नंतर आपण एक लेअर घेतली आहे, आपल्याला आणखीन एक टेक्स्ट टाकायचा आहे. वरचीच लेअर मी कॉपी करून खाली घेतली आहे. तर हे टेक्स्ट जे टाकले आपण बॅकग्राऊंडमध्ये मर्ज करणार आहे. हे आपण बॅकग्राऊंडच्या वरती घेणार आहे टेक्स्ट आणि मी त्याला ओव्हरले केलंय. ओपॅसिटी पण बघूया आपण. हे माझी मी ऍक्शन बनवले आहे की म्हणजे टेक्स्टमध्ये जे फॉल्ट येतात तर मग ते म्हणजे मी क्लिअर करत असते. हे आणखीन आपण 3, 4, 5 लेअर बनवून घेणार आहे त्याच लेअरच्या कॉपी करून आणि आपण बॅकग्राऊंडमध्ये त्यांना मर्ज करणार आहे. बघू शकता तुम्ही. नंतर सगळ्या ज्या लेअर आहेत एकत्र त्यांना ग्रुप करून घ्यायचा त्यांचा आणि मी जरासं ब्रश मारलाय साईडने, त्याच्या लेअर आहेत त्यांचा ग्रुप केलाय, त्याच्यावरती ब्रश मारलाय. नंतर एक सेपरेट लेअर घेतली नवीन आणि एक ब्रश मारलाय बघा आणि त्याला ओव्हरले केलंय. नंतर ही PNG मी गुगल वरूनच घेतली आहे. PNG ज्या आहेत कुठल्याही व्हिडिओसाठी मी आधीच बनवून घेते. तिन्ही आपण एकत्र करून व्यवस्थित ऍडजस्ट करून घ्यायचंय. स्लोगन आहे ते पण आपण व्यवस्थित ऍडजस्ट करून घेणार आहे. त्यानंतर त्या बाप्पांचा फोटो जो आहे त्याला पण आपण थोडंसं फिल्टर करून घेऊया, म्हणजे की तो आणखी चांगला वाटेल. मग मी त्याला इनर शॅडो केलाय. त्यानंतर ही जे PNG आहे ही पण मी गुगलवरून घेतली आहे. तर बघूया आपण ही कुठं ठीक वाटते तिकडे आपण तिला ऍडजस्ट करून घेऊया. ते थोडेसे नॉईज वाटत होते बघा मला PNG मध्ये, तर मग मी त्याला नॉईज रिडक्शन केलंय जेणेकरून त्याच्यामध्ये असलेले नॉईज जे आहे ते निघून जात नाही. थोडस खाली घेऊया.
त्यानंतर ही पण PNG मी गुगलवरूनच घेतली आहे. आता तिला आपण कलरिंग त्याचं व्हाईट केलेलं ना. त्यानंतर कलर बॅलन्स जी आपली लेअर आहे त्याच्यावरती एक नवीन लेअर घेतली मी आणि आपण आता ब्रश मारून घेणार आहे. त्याला करूया कुठला आता इफेक्ट ठीक वाटतोय तो इफेक्ट देऊया आपण. आणि ऑपॅसिटी थोडी कमी करून घ्यायची आहे. 54 ऑपॅसिटी ठेवली आहे बघा मी. आणि त्यानंतर आपला लोगो जो आहे तो टाकायचा आहे. लोगो टाकते बघा मी. आणि आपली इन्स्टाची जी ID आहे, इंस्टाग्रामची ID, ती आता आपण टाकणार आहे. कुठे व्यवस्थित दिसेल त्यापर्यंत टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही. आता ही लेन्स जी PNG आहे ती पण मी गुगलवरूनच घेतली आहे. तिला आपण तर व्यवस्थित टाकून घेऊया बाप्पांच्या इमेजच्या पाठीमागं. आणि बुके बॅकग्राऊंड मी हा घेतलाय बघा, त्याला आपण केले स्क्रीन आणि साईज देऊया त्याला. आणि साईडने इरेजर करून घेऊया म्हणजे व्यवस्थित दिसेल. त्याच्यानंतर आपण लेवल देणार आहोत त्या बॅकग्राऊंडला आणि नॉईज रिडक्शन द्यायचं की मी जी ॲक्शन बनवली त्याच्यानेच मी देते. फिल्टरमधून तुम्ही करू शकता. कलर बॅलन्सच्या लेअरवरती कलर लुकअपची लेअर घेतली बघा मी नवीन. आणि आता आपण कलर लुकअप देणार आहे, कुठला ठीक वाटतोय बघा तुम्हाला. ठीक, आणि त्याची ऑपॅसिटी थोडी कमी करून घेतली आहे बघा. ओके, अशा प्रकारे आपली डिझाईन तयार झाली.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.